नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाची घटना मी आपल्या समोर घेऊन आले तो म्हणजे अशी की महाराष्ट्रामध्ये beed जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांचं हत्या प्रकरण गाजतंय. या हत्या प्रकरणामध्ये 7 आरोपी हे पोलीस ठाण्यामध्ये यापूर्वी नोंद झालेले होते, परंतु एक नवा ट्विस्ट यामध्ये आलेला आहे. एक नवाच आरोपी पुन्हा एकदा पोलिसांच्या ताब्यामध्ये आलेला आहे. आणि या सगळ्या घटना पाहत असताना जे की पवन ऊर्जा प्रकल्पाला खंडणी मागण्याचं प्रकरण झालं होतं, या प्रकरणामध्ये Walmik Karad हे या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात आलेले हेही आपल्याला माहिती आहे. परंतु Walmik Karad यांच्या अडचणी आता जास्ती दररोज या वाढत चाललेल्या आहेत, हे सुद्धा मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. कारण Santosh Deshmukh यांची 9 डिसेंबरला या ठिकाणी हत्या करण्यात आली होती आणि अत्यंत क्रूर आणि निर्घृणपणे ही हत्या झाल्यामुळं हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात गाजलं, हाय प्रोफाईल झालं, विधानसभेपर्यंत पोहोचलं आणि यानंतर मोर्चे आंदोलन सुद्धा झाले. त्यानंतर Walmik Karad हे 31 डिसेंबरला पोलिसांना शरण आले होते, परंतु त्यांनाही पोलिसांनी आणि सीआयडीनं ताब्यात घेतलेले. या प्रकरणाची सीआयडी चौकशी होते, त्यानंतर SIT नियुक्त झालेली आहे. गुन्हा अन्वेषण विभागाच्या वतीनं सुद्धा म्हणजे पोलिसाच्या वतीनं सुद्धा याचा तपास केला जातोय. वेगवेगळे पथक नेमलेले, अनेक कर्मचारी राज्यभर फिरत होते. त्याचं कारण असं होतं की Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये 7 आरोपी होते, त्यापैकी 4 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. मात्र यातले जे 3 आरोपी होते त्यापैकी सुदर्शन घुले हा मुख्य आरोपी यामधला समजला जातो. त्यासोबत कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे 3 आरोपी फरार होते आणि या 3 आरोपींना ताब्यात घेण्यासाठी पोलीस प्रयत्न करत होते, परंतु ते पोलिसांना सापडत नव्हते. आणि आपणही सांगितलं होतं की Walmik Karad यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर पुढचे आरोपी अटक होऊ शकतात, कारण ज्या अर्थी आमदार suresh Dhas हे सांगतायत की या प्रकरणामध्ये मुख्य आका हे Walmik Karad आहेत, म्हणजेच वाल्मिक कराडांचे हे कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळे Walmik Karad जोपर्यंत पोलिसांच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत इतर आरोपी पोलिसांच्या ताब्यात येणार नाही, असं suresh Dhas आणि Sandeep kshirsagar त्यासोबत आमदार प्रकाश सोळंके यांचं सुद्धा मत होतं. त्यांनी डायरेक्ट थेट माध्यमांच्या समोर ही घटना या ठिकाणी सांगितली होती आणि त्यासाठी 28 डिसेंबरला मोठा विराट मोर्चा सुद्धा beed जिल्ह्यामध्ये निघाला होता. त्याचे पडसाद उमटले, Walmik Karad हे अटक झाले. पण हे 3 आरोपी का पोलिसांना सापडत नाहीयेत हा ज्यावेळेस आपण प्रश्न उपस्थित केला होता त्यावेळेस अनेक चर्चा सुद्धा घडल्या होत्या. परंतु जी घडामोड घडलेली आहे 4 जानेवारीला यापैकी 2 आरोपी हे पोलिसांनी ताब्यात घेतलेले, सीआयडीनं ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये सुदर्शन घुले हा जो काही प्रमुख आरोपी हा सीआयडीनं म्हणजेच पोलिसांनी या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यासोबत सुधीर सांगळे या आरोपीला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले. या दोघांच्या सुद्धा मुसक्या आता पोलिसांनी आवळलेल्या आहेत. परंतु आणखी एक आरोपी याच्यामध्ये ताब्यात घेतला आणि तो म्हणजे सिद्धार्थ सोनवणे. आता हा सिद्धार्थ सोनवणे या आरोपीमध्ये नाव याचं येत नव्हतं किंवा तो चर्चेतही नव्हता, पण अचानक कुठून आला आणि याला नेमकं अटक का करण्यात आली हा ट्विस्ट या घटनेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु प्रश्न असा आहे की सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना नेमकं कसं पकडलं, कसं अटक केलं याविषयी ज्यावेळेस आपण माहिती घेतली त्यावेळेस एक घटना याच्यामध्ये आणखी काही पैलू आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नांदेडमध्ये डॉक्टर संभाजी वायभसे आणि त्यांच्या पत्नी वकील आहेत सौ वायभसे, ही जोडी नांदेडमध्ये राहते. वास्तविक पाहता डॉक्टर संभाजी वायभसे हे मस्साजोग याच परिसरातल्या एका गावचे आहेत आणि ते व्यवसायासाठी नांदेड या ठिकाणी गेले. त्यांचे अनेक व्यवसाय आहेत. वायभसे हे या आरोपितांपैकी अनेकांच्या संपर्कात असायचे, म्हणजे सगळी मित्र कंपनी असायची. सुदर्शन घुले हे त्याच्यातलेच. आणि त्यामुळं ज्यावेळेस हे तीन आरोपी सापडत नाहीत हे लक्षात आल्यानंतर CID आणि SITने ज्यावेळेस आपली यंत्रणा हलवली त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की डॉक्टर संभाजी वायबसे यांच्या संपर्कात यातले आरोपी होते आणि त्यामुळं त्यांना सुद्धा म्हणजे डॉक्टर संभाजी वायबसे आणि त्यांच्या पत्नी वायबसे या दोघांनाही पोलिसांनी चौकशीसाठी त्या ठिकाणी ताब्यात घेतलं होतं, म्हणजे त्यांची चौकशी त्या ठिकाणी केली होती. वास्तविक पाहता डॉक्टर वायबसे यांचा या प्रकरणाचा अद्यापही काही संबंध नाही आणि त्यांचा संबंध आहे की नाही हाही विषय नाहीये. केवळ त्यांना त्या ठिकाणी चौकशीसाठी घेतलं होतं आणि त्यामुळे चौकशी करून त्यांच्याकडून जी माहिती मिळाली त्यानंतर पोलिसांनी पुढची कारवाई केलेली आहे हे सुद्धा आपल्याला समजतंय. डॉक्टर वायबसे यांचं या प्रकरणात थेट काहीही संबंध नाहीये. जोपर्यंत पोलीस अधीक्षक किंवा पोलीस CID अधिकारी या संदर्भात काही बोलत नाही तोपर्यंत आपणही याविषयी काही बोलणार नाही. परंतु त्यांच्याशी चौकशी झाली आणि त्या चौकशीमधून सुदर्शन घुले आणि त्याच्यासोबत असलेले आरोपी हे पुण्यामध्ये आहेत ही माहिती पोलिसांना मिळाल्याचे सुद्धा आपल्याला सूत्रांकडून या ठिकाणी समजलेले आहे. आणि त्यानंतर CIDनं पुन्हा हालचाली वाढवलेल्या आहेत. पुणे या ठिकाणाहून सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोन्ही आरोपींना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आणखीन एक घटना आहे. याच मस्साजोग परिसरातले एक युवक हा मुंबई या ठिकाणी म्हणजे मुलुंड या ठिकाणी एका रेस्टॉरंटमध्ये कामाला आहे आणि त्या तरुणाकडं हे फरार झालेले आरोपी त्या ठिकाणी संपर्कात गेले होते. त्या ठिकाणी संपर्कात गेल्यानंतर कदाचित त्यांचं त्या ठिकाणी राहण्याचा बेत असावा किंवा लपून बसण्याचा बेत असावा, पण संबंधित तरुणाला या ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या झालेली आणि यामध्ये हे आरोपी आहेत ही माहिती समजल्यानंतर त्यांनी यांना त्या ठिकाणी थारा दिलेला नाहीये, यांना त्या ठिकाणी ठेवूनही घेतले नाही, यांच्यापासून तो दूरही झाला. आणि त्यानंतर मात्र या आरोपींना आता जायचं कुठं हा प्रश्न होता. कदाचित हे नांदेडला गेले असावेत असा सुद्धा तर्क आहे. डॉक्टर वायबसे यांच्याही संपर्कात ते आले असावेत अशी माहिती आपल्याला मिळते. कारण डॉक्टर वायबसे यांच्याकडे पोलीस का गेले तर डॉक्टर वायबसे हे गेल्या ही घटना घडल्यानंतर काही दिवसातच ते त्यांचे मोबाईल त्या ठिकाणी स्विच ऑफ आले आणि त्यांचं लोकेशन सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे नव्हतं, ते कुठं परगावी गेलेत किंवा दुसऱ्या गावी गेलेत असंही त्या ठिकाणी माहिती पोलिसांना मिळत होती. दुसरी घटना अशी की त्यांच्या घरामध्ये एक नातेवाईकाचं निधन झालं होतं. त्याच्या निधनाच्या वेळेला अंत्यविधी असेल किंवा त्याचे कुठलेही कार्यक्रम असतील त्या कुठल्याही कार्यक्रमाला हे वायबसे कुटुंब किंवा कपल हे त्या ठिकाणी उपस्थित राहिलं नाही आणि यामुळे शंका वाढल्या, चर्चा आल्या, हे काय येत नाही. आणि म्हणून त्यांच्याशी चौकशी केल्यानंतर ह्या आरोपींचा शोध हा पुण्यामध्ये ते आहे ही माहिती मिळाली आणि त्यांना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आले. मित्रांनो, सिद्धार्थ सोनवणे याला पण ताब्यात घेतलं. कोण आहे सिद्धार्थ सोनवणे? सिद्धार्थ सोनवणे हा मस्साजोगचा त्या ठिकाणचा एक तरुण आहे.
या सिद्धार्थ सोनवणेवर असा आरोप आहे की संतोष देशमुखांची हत्या ज्या दिवशी झाली 9 डिसेंबरला, त्यावेळेस संतोष देशमुख कुठून निघाले, कुठपर्यंत पोहोचले, कुठं थांबले, त्यांच्या सोबत कोण आहे, ही पूर्ण टीप, पूर्ण माहिती आरोपींना देण्याचं काम हा सिद्धार्थ सोनवणे करत होता, अशी माहिती आपल्याला पोलीस सूत्रांकडून त्या ठिकाणी मिळते. आणि त्यानं माहिती दिल्यानंतरच आरोपींनी संतोष देशमुख यांची गाडी अडवली, त्याचं अपहरण केलं आणि त्यानंतर त्यांना बेदम मारहाण करून अत्यंत निर्घृण आणि क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली होती. हे सगळी घटना घडल्यानंतर सिद्धार्थ सोनवणे हे संतोष देशमुख यांच्या अंत्यविधीला सुद्धा उपस्थित होता अशी आपल्याला माहिती मिळते. म्हणजे अंत्यविधीला उपस्थित राहिल्यानंतर सिद्धार्थ सोनवणे हा गायब झाला, त्या ठिकाणाहून फरार झाला आणि तो मुंबई या ठिकाणी गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानं मोबाईलही बंद केला होता, अनेक सिम त्या ठिकाणी त्यांनी वेगवेगळे खरेदी केले, ते वापरले, अशी सुद्धा माहिती आपल्याला मिळते. परंतु पोलिसांनी त्याची मुंबईमधून मुसक्या त्या ठिकाणी आवळलेल्या आहेत आणि सिद्धार्थ सोनवणे असतील किंवा सुदर्शन घुले असेल किंवा सुधीर सांगळे असेल, या तीनही आरोपींना पोलिसांनी पकडून kej न्यायालयामध्ये हजर त्या ठिकाणी केलं होतं. आरोग्य तपासणी केली आणि त्यानंतर kej न्यायालयानं त्यांना 15 दिवसाची CID कोठडी म्हणजेच पोलीस कोठडी त्या ठिकाणी सुनावलेली आहे. म्हणजे आजचा दिवस जर सोडला तर या पुढच्या 14 दिवस हे आरोपी आता CIDच्या ताब्यात राहतील आणि CID त्यांच्याकडून चौकशी करणार आहेत, कारण यामध्ये कृष्णा आंधळे हा आरोपी अद्यापही फरार आहे. आता प्रश्न असा आहे की संतोष देशमुख यांची हत्या झाली त्यावेळी 7 आरोपींचे नाव त्यामध्ये होते. त्या 7 पैकी 4 आरोपी अटक झालेले आहेत, उर्वरित 2 जे फरार होते ते दोन्ही अटक झालेले आहेत. कृष्णा आंधळे फरार आहे. म्हणजे या 7 आरोपींसोबत आणखी सिद्धार्थ सोनवणे हा एक आरोपी पोलिसांना ताब्यात मिळालेला आहे आणि आणखी वेगवेगळ्या पद्धतीने चौकशी पोलीस करतायत, CID करतायत, SIT करतायत आणि योग्य दिशेने हा तपास सुरू आहे असं संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी सुद्धा माध्यमांना बोलताना सांगितलंय. याच कालावधीमध्ये किंवा दरम्यान परभणीमध्ये एक विराट मोर्चा, मुक मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात आला की संतोष देशमुख यांच्या हत्येतील मारेकऱ्यांना तात्काळ अटक करा आणि संबंधित जे कोणी आरोपी असतील हे संघटितपणे म्हणजे खुनाचा प्लॅन करणे, अपहरण करणे, मारणे वगैरे वगैरे ज्या काही घटना घडतायत हे सगळे संघटितपणे करतायत, या सगळ्यांवर मोकाक्का अंतर्गत कारवाई करावी आणि या सगळ्यांना ताब्यात घ्यावं आणि यांच्यासोबत आणखी सहकारी कोण आहेत, त्यांना सल्लागार देणारे कोण आहेत, यांचे आका ताब्यात घेतलेले आहेत, आकाचे आका कोण आहेत, त्यांचंही या संबंधात काही रिलेशन आहे का हे तपासण्यात यावं असं सुद्धा आमदार suresh Dhas यांनी जाहीरपणे भाषणातून सांगितलेलं आहे. आमदार Sandeep kshirsagar हेही त्या ठिकाणी जाहीरपणे बोललेले आहेत. अनेक आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते. manoj jarange patil यांनी सुद्धा या ठिकाणी संबोधित केलेलं आहे आणि त्यांनी तर थेट सांगितलंय की संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर किंवा CID अधिकाऱ्यांना भेटायला गेल्यानंतर त्यांच्यासोबत सुद्धा दमदाटी करण्याचा प्रकार झालेला, हे आम्ही खपवून घेणार नाहीयेत. एवढं सांगून ते थांबले नाहीत, तर त्यांनी सांगितलं की आता मी नाव सुद्धा घेतोय, यापुढं Santosh Deshmukh यांच्या कुटुंबाला कोणाला जरी धमकी आली किंवा त्यांच्या विषयी काही चुकीचं करण्याचा जरी कुठलीही घटना जर घडत असेल तर आम्ही Dhananjay Munde यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकंदरीत या ज्या काही घटना घडतायत त्या अत्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं घडतायत, वेगवेगळे आरोपी, वेगवेगळे चेहरे आपल्या समोर येत आहेत. पोलीस, CID आणि SIT हे वेगवेगळ्या पद्धतीनं चौकशी करत असताना यामध्ये अनेक किती जण येत आहेत, कारण जवळपास 150-200 लोकांची यामध्ये चौकशी करण्यात आलेली आहे, त्यांच्याकडून वेगवेगळी माहिती मिळालेली आहे. त्यानंतर आणखी कुणा कुणाला CID उचलतील हे अद्याप सांगता येत नाही, परंतु ही घटना जी किचकट होत चाललेली आहे ही नक्कीच यामध्ये मोठं षडयंत्र आहे. कारण खंडणी वसूल करणं किंवा खंडणी मागणं हे काय साधा गुन्हा नाहीये, त्यासोबत अपहरण करणं, त्यासोबत त्याची हत्याही करणं हे तर प्रकरणं घडतायत. याही व्यतिरिक्त जाऊन जो परळी थर्मलमधला राखेचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी कोट्यवधी रुपयांची आर्थिक उलाढाल ही दररोज होते, वाळू पट्ट्यातून त्या ठिकाणी उलाढाल होते, रिव्हॉल्वर जे काही लायसन आहेत किंवा त्याही पेक्षा कट्टा ज्याला म्हणतो आपण, ज्याला लायसन लागत नाही, त्या कट्ट्यांची सुद्धा विक्री खरेदी त्या ठिकाणी झाली आहे का? या सगळ्या घटना जर आपण पाहिल्या तर हे सामूहिकपणे संघटितपणे वेगवेगळ्या पद्धतीने गुन्हे करण्याचं आणि दहशत निर्माण करण्याचं काम या ठिकाणी होतंय. आणि म्हणून या ठिकाणच्या आरोपींवर मोकाका कायद्याअंतर्गत कारवाई करावी अशी मागणी पुन्हा एकदा आमदार suresh Dhas यांनी या मोर्चांमधून केलेली आहे. आणि त्यामुळं आरोपी ताब्यात येत आहेत, दररोज नवीन नवीन त्याच्यातून माहिती मिळते आणि यामुळे Walmik Karad यांच्या समोरच्या अडचणी या वाढत चाललेल्या आहेत. कारण 14 दिवसाची कोठडी तर त्यांना पण मिळालेली आहे, त्यांच्याकडून सुद्धा काही घटनेची माहिती मिळते. आणि Walmik Karad यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्यावरती 15 वेगवेगळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत हे पोलीस सूत्राकडून माहिती मिळालेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना कधी अटक झाली नव्हती, आता कदाचित त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना अटक होत राहील. दुसरा प्रश्न असा आहे की सुदर्शन घुले याच्यावरती सुद्धा जवळपास 10 गुन्हे गंभीर स्वरूपाचे दाखल आहेत. त्यामध्ये चोरीचा एक गुन्हा आहे, अपहरणचा एक गुन्हा आहे. म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये 10 गुन्हे हे एकट्या सुदर्शन घुलेवर दाखल आहेत आणि जे इतर आरोपी आहेत त्यांच्यावर सुद्धा वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. वास्तविक पाहता ह्या आरोपितांवर गुन्हे दाखल करताना किती दबाव, प्रचंड दबाव आहे हे आज आपल्याला माध्यमांच्या समोर लोकांच्या प्रतिक्रियेतून कळत आहे. आणि मग इतका दबाव असताना सुद्धा यांच्यावरती 10-10, 15-15 गुन्हे दाखल झालेले आहेत. म्हणजे त्याचा अर्थ ज्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत ते खरोखर यांना वैतागलेले आहेत, कदरलेले आहेत किंवा शेवट आपण काय जे होईल आपलं होऊ द्या पण यांना मी सोडणार नाही या मानसिकतेतून त्यांनी यांच्यावरती ते गुन्हे दाखल केलेले असावेत असं सुद्धा या ठिकाणी बोललं जात आहे. आणि म्हणूनच कदाचित ते 10-15 गुन्हे दाखल आहेत. जर सरळ गुन्हे दाखल झाले असते तर कदाचित या गुन्ह्यांची संख्या कित्येक पटीनं जास्त असती. आणि पोलिसांनी यांना अद्यापर्यंत कधी ताब्यात घेतलेलं नाही, हे कायमस्वरूपी फरारच होते. आता या गुन्ह्यामध्ये हे अटक झालेले आहेत, त्यामुळे यापुढे यांच्यावरती जे जे गुन्हे दाखल आहेत त्या प्रत्येक प्रकरणामध्ये हे पुन्हा अटक होतील, यांची चौकशी होईल आणि ते ते कलम यांच्यावर पुन्हा कडक त्या ठिकाणी लावले जातील असं या ठिकाणी पोलीस सूत्राकडून आपल्याला माहिती मिळते. मित्रांनो, Santosh Deshmukh यांची हत्या झाली, ती निर्घृणपणे झाली, क्रूरपणे झाली. त्याविषयी संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये संताप व्यक्त केला जातोय.
जात धर्म याची कुठंतरी जोड लावण्याचा काही प्रयत्न समाजकंटक या ठिकाणी करतायत. मराठा समाजाचे देशमुख आणि वंजारी समाजाचे आरोपी, त्यामुळे वंजारी समाजानं मराठी समाजाचा हत्या केली या पद्धतीनं जो संदेश दिला जातोय काही सोशल मीडियाच्या माध्यमातून अत्यंत चुकीचा आहे. अंजलीताई दमानिया यांनी प्रतिक्रिया दिली की वंजाऱ्यांनी मराठीची हत्या केली ह्या पद्धतीनं जे बोलणं सोशल मीडियावर चाललं हे अगोदर थांबलं पाहिजे, कारण कुठल्याही आरोपीला जात नसते, धर्म नसतो. या ठिकाणी चांगलं काम करणारा एक सरपंच, एक व्यक्ती, त्याची एका चुकीच्या माणसानं, वाईट प्रवृत्तीच्या व्यक्तीनं हत्या केलेली आहे आणि तो गुन्हेगार आहे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. यासाठी सगळ्या समाजानं एकत्र येऊन आवाज उचलला पाहिजे. यामध्ये जातीयवाद हा आणलाच नाही गेला पाहिजे. यामध्ये राजकीय मंडळी सुद्धा जातीयवाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, हे अत्यंत चुकीचं आहे. कारण आपण परळीतल्या घटना जर पाहिल्या, आज जरी देशमुख हे मराठा समाजाचे असले आणि आरोपी जरी वंजारी समाजाचे असले, याला जातीय रंग देण्याचा जरी सोशल मीडियावर काही समाजकंटक प्रयत्न करत असले तरी परळी तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये suresh Dhas यांनी सांगितलं की ज्या हत्या झालेल्या आहेत, जे गुन्हे त्या ठिकाणी घडलेले आहेत, ज्यांच्या जमिनी त्या ठिकाणी बळकावलेल्या आहेत, यामध्ये जे ज्यांचे मर्डर झालेत हे सुद्धा वंजारी समाजाचेच होते आणि त्यांची हत्या करणारे सुद्धा त्याच समाजाचे होते. त्यामुळे इथं समाजाचा काही प्रश्न येत नाही. जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी घडलेली आहे आणि या दुर्दैवी घटनेमुळं संतोष देशमुख यांच्या कुटुंबासोबत संपूर्ण महाराष्ट्रातली जनता त्या ठिकाणी उभा राहिलेली आहे. आणि हाच रेटा, हा जनरेटा हा सरकारवर पण दबाव टाकतोय, हा पोलीस प्रशासनावर पण दबाव टाकतोय आणि त्यामुळे या घटनेमधले जे आरोपी आहेत ते समोर येत आहेत, पोलीस त्यांना ताब्यात घेत आहेत आणि त्यांचे अनेक गुन्हे बाहेर येत आहेत. ही घटना मला आपल्याला सांगणं या ठिकाणी गरजेचं होतं. निश्चितपणे हे आरोपी जसजसे अटक होत चाललेले तसतसं Walmik Karad यांच्या अडचणी या वाढत चाललेल्या आहेत आणि जेवढे Walmik Karad हे अडचणीत येतील, सुरेश धसांच्या भाषेत आका अडचणीत येतील, त्यानंतर आकाचे आका सुद्धा यामध्ये अडचणीत येऊ शकतात अशी शक्यता suresh Dhas हे सातत्याने या ठिकाणी बोलून दाखवत आहेत. मित्रांनो, ही माहिती, ही घटना मला तुमच्यासमोर सांगणं गरजेचं होतं. तुम्हाला काय वाटतंय? या घटनेमध्ये जे आरोपी अटक झालेले यामध्ये आरोपींची संख्या वाढत चाललेली आहे, आणखी याच्यामध्ये किती आरोपी असतील आणि ही साखळी संघटित गुन्हेगारी वृत्तीमध्ये येते, यांना मोक्का लावणं हे गरजेचं आहे का आणि यामध्ये आणखी कुठल्या पद्धतीनं तपास व्हायला पाहिजे, या संदर्भात आपल्याला जर काही माहिती असेल तर निश्चितपणे आपण सुद्धा या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये आपली माहिती निश्चित द्या आणि पोलिसांना सुद्धा सहकार्य करा. कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे आपलं कर्तव्य आहे. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल, DS न्यूजला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा, कारण DS news सातत्यानं सत्य घटना रोखठोक आणि परखडपणे समाजाच्या प्रबोधनासाठी या ठिकाणी व्यक्त करते. ही जर आपल्याला माहिती आवडत असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन येईल, तोपर्यंत धन्यवाद.